नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. मी मालती मोहोड सर्वांचं स्वागत करते. आणि आता सकाळची कामे, दुपारचं जेवण सगळं आवरून झालेलं आहे. आणि आता सुमितला आणायला स्कूलमध्ये जाती आहे आणि मार्केटमध्ये थोडंसं काम आहे, ते सुद्धा करायचं आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर आम्ही सुमितच्या स्कूलमध्ये पोहोचलो सुमितला घ्यायला, कारण आज फर्स्ट डे होता स्कूलचा आणि व्हॅनवाले दादा आज येणार नव्हते, फक्त त्यांनी नेऊनच दिलेलं होतं, म्हणून मग आम्ही घ्यायला आलो. आणि स्कूल बरीच दूर आहे घराजवळून, जवळपास दहा ते बारा किलोमीटर आहे. म्हणून मग आम्ही आता इकडे आलो आणि इकडेच आमचे एक दोन कामं होते, तर चला म्हटलं ते सुद्धा होऊन जातील. त्यानंतर आम्ही आल्या आल्याच दहा पंधरा मिनटातच स्कूलसुद्धा सुटलेली. तर आता सुमितचा आम्ही वेट करत होतो. त्यानंतर मग ऑफिसमध्ये थोडंसं कामसुद्धा होतं, ते त्यानंतर मग मी त्याला घेऊन तिकडे गेले ऑफिसमध्ये सुमित आल्यानंतर, आणि हो तिथेच थांबले. त्यानंतर ते काम केलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी यायला निघ निघालो. तर सुमितचं चालू होतं मला व्हिडिओत नको घेऊ म्हणून, नंतर थोडीशी स्माईल केली त्यांनी. त्यानंतर बघू शकता सुमितची स्कूल बरीच मोठी आहे आणि टेन क्लासपर्यंत आहे. त्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो आणि ॲनिमल हॉस्पिटलमध्ये, तर इथे गुरांचं इलाज होतं. चला तुमच्यासोबत हे सुद्धा शेअर करते. आता बऱ्याच जणांनी बघितलं नसेल हॉस्पिटल, तर आपण नॉर्मली माणसांचं म्हणजे जे हॉस्पिटल आहे ते बघतो, पण हे सहसा इकडे जात नाही. पण आता आमच्याकडे गाई म्हशी आहेत, त्या कारणाने यांना यांच्या फ्रेंडलासुद्धा भेटायचे होते आणि हे सुद्धा वेटरनरी डॉक्टरच आहेत, त्यामुळे त्यांना त्यांचा एक फ्रेंड होता त्यांनासुद्धा भेटायचं होतं आणि काही गोष्टी विचारायच्या होत्या, म्हणून मग आम्ही इथे आलो. तर इथे आल्या आल्यास इतकी छान अशी कॅट दिसली आम्हाला, बघू शकता तुम्ही. थोडी बिमार होती ती, तिला घेऊन आले होते आणि तिला ना इतके छान छान बच्चे होते तिचे, तर माझ्याकडून राहवल्याच गेलं नाही. तर बघू शकता तुम्ही, तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर तिचासुद्धा छोटासा व्हिडिओ मी घेतला आणि त्या ताईने मला तो व्हिडिओ घेऊसुद्धा दिला. तर माहिती नाही तिला काय झालं होतं नेमकं, पण डॉक्टर चेक करत होते, बघू शकता. तर त्यानंतर मग तीन बच्चे होते तिला, म्हणजे छोटे छोटेच होते अगदी, आणि इतके छान वाटत होते. आणि ती कॅटसुद्धा वेगळ्या प्रजातीची होती काहीतरी आणि खूप छान होती आपली नॉर्मल याच्यापेक्षा, कॅटपेक्षा. तर बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं मी सुद्धा पहिल्यांदाच बघितलं होतं की असं सगळं चेक करतात, असं सगळं बघतात. तर एका साईडला एक डॉगसुद्धा आला होता आणि चालू होतं अशापैकी त्यांचं. आणि सुमित पण आमच्यासोबतच आला होता. मग आम्ही जिकडे जिकडे गेलो आणि बघू शकता तुम्ही किती छान असे क्यूट क्यूट बच्चे आहेत कॅटचे, हे बघा.
त्यानंतर मी त्यांचा व्हिडिओसुद्धा शूट केलेला आणि इतके छान वाटत होते, असं वाटत होतं की हातातच घेऊ का त्यांना, पण आता छोटे छोटे आहे तर नकोच बोलली. मग त्यानंतर मग फायनली आम्ही आता बाहेर निघालेलो. त्यानंतर काही औषधी वगैरे घ्यायच्या होत्या, तर इथे आम्ही हे ॲनिमलचेच मेडिकल आहे, इथे सर्व त्यांचेच औषधं मिळतात, तिथे मेडिसिन घेतली. आणि त्यानंतर मग काही मशीनसाठी काही हे घ्यायचे होते, याला एसन म्हणतात, तर हे घ्यायचे होते, तर इथे आम्ही हे घेऊन घेतले अहोंनी. तर एक म्हैस आम्ही कालच खरेदी केलेली आहे, ती घरी आलेली आहे कालच. त्यानंतर मग इथे घेऊन घेतला आणि तेवढ्या वेळात मी मला डिओ आणि स्प्रे घ्यायचं होतं, तर साईडलाच दुकान होतं, तर तिथे ते घेऊन घेतलं. आणि यांचं झाल्यानंतर मग आम्हाला ड्रायफ्रूट्स घ्यायचे होते, तर मग फायनली आम्ही ड्रायफ्रूट्सच्या दु शॉपमध्ये पोहोचलो, बघू शकता तुम्ही. आणि ती इतकी क्यूट एक मुलगी होती की खूपच छान होती आणि ती तिचा चेहराच दाखवत नव्हती. त्यानंतर मग आम्ही ड्रायफ्रूट्स आणि सीड्स असे वगैरे घेऊन घेतले, काही संपले होते, काही घरी होते, पेंड खजूर वगैरे हे सगळं घेतलं. आणि त्यानंतर मग अर्णवच्या कोचिंग क्लासमध्ये काम होतं, तर तिथे आम्ही गेलो आणि मग तिथे आम्ही लिफ्टनी गेलो. आणि तिथेसुद्धा त्या ऑफिसमध्ये थोडंसं काम होतं, तर तिथेच आम्ही आता जात आहे. आणि सुमित तर मग आमच्या मागे मागे होताच. तर आज अर्णव आलेला नव्हता, त्याच्या ट्युशनमध्ये काम होतं पण अर्णव आला नव्हता. तर फायनली आम्ही इथे निघालो आता आणि तिथेसुद्धा बराच वेळ आम्हाला लागणार होता. तर आज अख्खा दिवस म्हणजे पूर्ण बाहेरच आमचा गेलेला. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून द्या व्हिडिओ बघता बघता. आणि त्यानंतर आम्ही इथे पोहोचलो आता. आता माहिती नाही आमचं काम नेमकं किती वेळात होणार होतं, तरीसुद्धा आम्ही वेटिंगवर इथे होतो. आणि थोडासा आमचा असा टाइमपास सुरू होता सुमितचा आणि माझा. त्यानंतर फायनली आत्ता घरी निघालो आणि घरी निघालो आणि खायला काही घेतलं नाही असं कधी होत नाही. तिथे थोडासा नाश्ता, जिलेबी असं काहीतरी घेऊन घेतलं आणि फायनली आम्ही निघालो आत्ता घरी. आणि सुमितचं चालूच होतं एक एक घेणं, मग सगळं काही घेऊन घेतलं.
आणि आता चिवडा वगैरे तर घ्यायची गरज पडत नाही, कारण दिवाळीमध्ये आपण घरीच बनवलेला असतो, तर स्वीट डिश एवढ्या घेत नाही. तर मग नाश्ताच घेतलेला आणि समोसा, कचोरी. तर असाच होता माझा आजचा दिवस आणि अख्खा दिवस म्हणजे बिझी बिझीच गेला. त्यानंतर घरी पोहोचले. घरी पोहोचल्यानंतर पूर्ण एनर्जी लॉस झालेली होती आणि खूपच थकल्यासारखं वाटत होतं. चला म्हटलं आता अर्धा एक तास तरी आराम करते. चला आता मी करते आराम. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय.